महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे केवळ सत्ता, पक्षांतर, आरोप प्रत्यारोप एवढ्यावरच थांबत नाही. कधी नेत्यांच्या भाषणांवर तर कधी त्यांच्या निर्णयांवर लोक पेटून उठतात. पण आता तर महाराष्ट्राचं राजकारण थेट प्राणी पक्ष्यांवर आलंय. ऐकून वेगळं वाटेल पण गोष्ट खरीच आहे. तुम्हाला वाटेल हे कसं शक्य आहे, प्राणी आणि राजकारण यांचा काय संबंध? तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही होऊ शकतं. एका बाजूला Kolhapur ची हत्तीन mahadevi आणि दुसऱ्या बाजूला दादरचा kabutarkhana, या दोन्ही प्रकरणांनी सरकारला नाकी नऊ आणलंय. मित्रांनो, मुंबईतल्या दादरमध्ये एक kabutarkhana आहे जिथं लोक मोठ्या श्रद्धेनं कबुतरांना दाणे टाकतात. पण या कबूतरखान्यावर मुंबई उच्च न्यायालयानं आदेश देऊन तो बंद करायला सांगितलंय. मुंबई महापालिकेनेही न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत ताडपत्रे लावून तो बंद केला आणि मग सुरू झालं खरं राजकारण. jain समाजात कबुतरांना दाणं टाकणं ही एक मोठी धार्मिक भावना आहे. त्यामुळे kabutarkhana बंद झाल्यानं jain समाज लगेच आक्रमक झाला. मुंबईचे पालकमंत्री आणि भाजप नेते मंगलप्रभात लोढा यांनी या प्रकरणात पुढाकार घेतला. त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे धाव घेतली आणि तातडीनं एक बैठक झाली. या बैठकीनंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी एक मोठी घोषणा केली. ते म्हणाले, kabutarkhana अचानक बंद करणं योग्य नाही. गरज पडल्यास आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ आणि jain समाजाच्या भावनांचा आदर करू. या एका घोषणेनं राजकीय वर्तुळात वादळ उठलं. विरोधकांनी लगेच भाजपवर निशाणा साधला. भाजप राजकीय फायद्यासाठी jain समाजाच्या भावनांचा वापर करत आहे असा आरोप ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी केला. त्यांनी तर थेट हेही म्हटलं, कबुतरांना नियंत्रित खाद्य पुरवण्यासाठी ती काही शिंदे गटातील आमदार नाहीत. पण या सगळ्यामध्ये खरी गंमत पुढे आहे. एका बाजूला मंगलप्रभात लोढा kabutarkhana सुरू करण्यासाठी धडपडत होते, त्याचवेळी भाजपच्याच आमदार चित्रा वाघ यांनी मात्र याच्या विरोधात भूमिका घेतली होती. पावसाळी अधिवेशनात बोलताना त्यांनी भर सभागृहात सांगितलं होतं, माझ्या मामीचा मृत्यू कबुतरांच्या विष्ठेमुळे झालाय. त्यांनी केवळ दादरच नाही तर सार्वजनिक ठिकाणी असलेले सर्व कबूतरखाने बंद करावेत अशी मागणी केली होती. त्यामुळे सरकारच्याच दोन नेत्यांच्या दोन परस्पर विरोधी भूमिकांमुळे सरकारची चांगलीच कोंडी झाली. सरकार कोणाची बाजू घेणार? jain समाजाच्या भावनांचा आदर करणार की सार्वजनिक आरोग्याचा विचार करणार? हे सगळं सुरू असतानाच jain समाजानं kabutarkhana परिसरात आंदोलन केलं. त्यांनी महापालिकेनं लावलेली ताडपत्री काढण्याचा प्रयत्न केला, दाणे टाकले. यामुळे पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. मंगलप्रभात लोढा यांनी आंदोलकांच्या या कृतीवर नाराजी व्यक्त करत शांतता राखण्याचं आवाहन केलं. पण या सगळ्यामुळं सरकार दोन्ही बाजूनी कोंडीत सापडले. आता येऊया दुसऱ्या घटनेकडं, ज्यामुळे सरकारला आणखी डोकेदुखी झाली आहे. ही गोष्ट आहे Kolhapur मधील nandani mathातील madhuri नावाच्या हत्तीणीची, mahadevi हत्तीणीची. या हत्तीणीला ambani यांच्या गुजरातमधील vantara प्रकल्पात पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला.
हा निर्णय जाहीर झाल्यावर kolhapur जिल्ह्यात जनभावनेचा उद्रेक झाला. लोक रस्त्यावर उतरले. madhuriला परत आणा अशा घोषणांनी kolhapur जिल्हा दुमदुमून गेला. जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी, अगदी सत्ताधाऱ्यांनी जनभावनेचा आदर करत हत्तीणीला परत आणण्यासाठी समर्थन दिलं. वातावरण इतकं तापलं की अखेर मुख्यमंत्री devendra fadnavis यांना स्वतःच या प्रकरणात मध्यस्थी करावी लागली. त्यांनी मुंबईतील मंत्रालयात या संदर्भात एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी सांगितलं, madhuriला vantara येथे पाठवण्याचा निर्णय हा सरकारचा नव्हता, तो सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं पालन होतं. पण जनभावनेचा आदर करत आता सरकार या प्रकरणात मध्यस्थी करणार आहे आणि हत्तीण परत आणण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे, अशी घोषणा devendra fadnaviसांनी केली. पण या घोषणेनंतर माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी शांत बसले नाहीत. त्यांनी सरकारला थेट इशारा दिला. ते म्हणाले, जोपर्यंत madhuri हत्तीण nandani mathात परत येणार नाही तोपर्यंत आम्ही ambani उद्योग समूहाच्या सर्व गोष्टींवर बहिष्कार टाकण्याचं आंदोलन सुरू करणार आहे. शेट्टी यांनी हे आंदोलन फक्त महाराष्ट्रातच नाही तर कर्नाटक, राजस्थान आणि मध्य प्रदेश या राज्यातही सुरू करणार असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे सरकार हत्तीणीच्या मुद्द्यावरही कोंडीत सापडलं. लोकांना सरकारची भूमिका पटत नाहीये आणि जनक्षोभ वाढत चाललाय. या सगळ्या वादानंतर vantaraच्या वतीने प्रेस रिलीज करण्यात आली आहे. त्यांच्या प्रेसनुसार आता नांदणी येथेच एक vantaraचा नवीन प्रकल्प सुरू करण्याची चर्चा सुरू आहे. या दोन्ही घटनांवरून एक गोष्ट स्पष्ट होते, राजकारणात काही होऊ शकतं. कधी हत्ती तर कधी कबूतर, कधी jain समाजाच्या भावना तर कधी कोल्हापूरकरांचा जनक्षोभ. या सगळ्यामुळं सरकारची चांगलीच डोकेदुखी वाढली आहे आणि त्यांना प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागत आहे. सरकारवर दोन्ही बाजूंचा दबाव आहे. कोल्हापूरची mahadevi वाचवायची, दादरचा kabutarkhana सुरू करायचा. दोन्ही प्रश्न भावनांचा, धार्मिक श्रद्धांचा आणि मतदारांच्या भावनांचा. दोन्ही बाजू खुश ठेवणं म्हणजे दोरीवर चाललंय. हत्ती असो वा कबूतर, महाराष्ट्रात राजकारणासाठी काही मुद्दा बनतो. नेते भावनांना हात घालतात, लोक पेटतात, मीडिया रंगवते आणि शेवटी निवडणुकीत मतं मिळतात. हे सगळं बघून वाटतं महाराष्ट्रात सगळं चालतं, पण प्राणी पक्ष्यांनाही आता राजकारणाचा कॅरेक्टर रोल मिळालाय. तुम्हाला काय वाटतं, सरकार या दोन्ही संकटातून बाहेर पडू शकेल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या किस्से जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.